नमस्कार, आपण पाहता Ratnapur news. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हास्तरीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा व निवड चाचणी. महाराष्ट्र राज्य टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशनचा मान्यतेने व लातूर जिल्हा टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा व निवड चाचणीचे आयोजन करण्यात येत आहे. वयोगट 14, 17, 19 मुलं व मुली यांची होणार आहे. दिनांक 25/11/2025 या रोजी जिल्हा क्रीडा संकुलन लातूर येथे स्पर्धेचे आयोजन केले आहे. दिनांक 23/11/2025 पर्यंत नाव नोंदणी करणे बंधनकारक आहे. नाव नोंदणीसाठी मुलांचे आधार कार्ड, बोनाफाईड व पासपोर्ट साईजचे दोन फोटो घेऊन येणे. या स्पर्धेत जास्तीत जास्त खेळाडूंनी सहभाग घ्यावे असे आवाहन जिल्हा टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशन शहर सचिव सोहेल सय्यद यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8285252582, 6363585821. नाव नोंदणी केल्याशिवाय निवड चाचणी देता येणार नाही. Ratnapur news, Latur.